आतापर्यंत अनेकदा ऐकलं की तान्हा पोळा बैलपोळ्याच्या दुसऱ्या दिवशी पाडव्याला असतो, पण कुही शहरात मात्र दोन दिवस पोळा सामाजिक कार्यकर्ते आणि गावकरी मिळून तान्हा पोळ्याची मेजवानी लहान मुलं मुलींना दिली जाते. सुभाष चौक येथे सुभाषचंद्र बोस यांच्या सामाजिक संस्था सुभाष मंडळाच्या नावाने कार्यरत आहे. अध्यक्ष डॉक्टर रवी शेंडवरे, सचिव राम क्षीरसागर आणि मंडळाचे कार्यकर्ते मिळून मागील काही दशकांपासून परंपरा सुरू आहे. ढिवर मोहल्ला मांडळ रोड येथे तान्हा पोळा साजरा करतात, तर दुसऱ्या दिवशी वडोदा रोड कुही येथे आणि गणपती मंदिर शहराच्या मध्यभागी तान्हा पोळा साजरा केला जातो. ही अनोखी रीत गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे आणि राहील अशी ग्वाही सुभाष मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर श्री रवी शेंडवरे यांनी दिली आहे. या कार्यक्रमात आजी माजी आमदार, सामाजिक कार्यकर्ते, व्यावसायिक हिरिरीने भाग घेतात. लहान मुलांच्या आणीबाणी असते, कुणाचा तरी पहिला दुसरा नंबर येतो, त्यांना ठराविक पारितोषिक दिले जाते. तर पुस्तक, वही, पेन, बिस्किट लहान मुलांना दिले जाते. मुलं आवडीने या तान्ह्या पोळ्यात भाग घेतात. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी रमेश भाऊ लांजेवार, कुही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.